Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. थेट मुलाखतीद्वारे पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सहशिक्षक पूर्व प्राथमिक विभाग, सहशिक्षक प्राथमिक विभाग, सहशिक्षक प्राथमिक विभाग, संगीत शिक्षक या चारही पदाकरिता ही पदभरती प्रक्रिया थेट मुलाखतीद्वारे भरली जाणार आहे. याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया सहशिक्षक पूर्व प्राथमिक या विभागासाठी जी काही जाहिरात आहे यासाठी एकूण तीन पदं आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता दिलेलं आहे H S C D Ed, B A, B S C, B Ed, M T T Montessori teaching training आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पदसंख्या तीन आहे. यानंतर सहशिक्षक प्राथमिक विभाग B S C B Ed यासाठी गणित आणि विज्ञान विषयासाठी तीन वर्ष अनुभव आवश्यक आहे. एकूण पदसंख्या आहे दोन. सहशिक्षक बी ए बी एड इंग्रजी विषयासाठी तीन वर्ष आणि पदसंख्या आवश्यक आहे एक. त्यानंतर संगीत शिक्षक एनी ग्रॅज्युएट संगीत विशारद तीन वर्ष अनुभव असणं आवश्यक आहे. पदसंख्या आहे एक. ही जाहिरात Rising Star Public School, Vasantnagar, Wadikuroli, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व पदभरतीकरिता ही जी जाहिरात दिलेली आहे या संस्थेचे पूर्व प्राथमिक व प्राथमिक स्वयं अर्थसहाय्य इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी खालील पदांची भरती करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी मुलाखतीत उपस्थित राहावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अनुभवी व इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व असेल आणि अनुभव असेल तर प्राधान्य देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. यानंतर उमेदवारांनी आपला biodata rising star P S V D at the rate Gmail dot com या ईमेलवरती किंवा अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर झिरो तीन एकतीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती दिनांक तीन सहा दोन हजार चोवीसपर्यंत पाठवावा. निवडक उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखतीसाठी संपर्क करण्यात येईल. त्यानंतर सर्व कागदपत्रे घेऊन दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे अशी ही जाहिरात सचिव व अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ सॉरी श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ वाडीकुरवली, तालुका पंढरपूर यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इच्छुक असाल, पात्रता धारण करत असाल तर या ठिकाणी अप्लाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. धन्यवाद.